येणाऱ्या पुढील तीन महिन्यामध्ये या राशी होऊ शकतील प्रचंड श्रीमंत. बारा वर्षांनी देवगुरु गोचर करतात, ह्यांच्या घरामध्ये येऊ शकतो चांगला पैसा. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या आयुष्यातील दैनंदिन घडामोडींवर ग्रह ताऱ्यांचा परिणाम होत असतो. जेव्हा एक ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याचा शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणाम दिसून येतात. त्याचा काही राशींवर चांगला परिणाम होतो तर काही राशींना वाईट परिणामांना सामोरे जावे लागते. देवांचा गुरु मानला जाणारा बृहस्पती सध्या स्वतःच्या राशीत म्हणजेच मेष राशीमध्ये आहे. हा गुरुग्रह एक मे दोन हजार चोवीस रोजी वृषभ या राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि गुरु वर्षभर या राशीमध्ये राहील. त्यामुळे काही राशीच्या लोकांच्या सुखसमृद्धीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. गुरुचे गोचर वृषभ या राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते, कारण गुरुग्रह वृषभ या राशीमध्येच प्रवेश करणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होण्याचीही शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होऊ शकते. या काळामध्ये तुमचा आत्मविश्वास कमालीचा वाढू शकतो. नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल. या काळामध्ये गुंतवणूक केल्यास त्याचा तुम्हाला दुप्पट फायदा होऊ शकेल. या काळात पैशांची बचत करण्याकडे लक्ष द्या.
गुरुच्या राशी परिवर्तनाचा लाभ कर्क राशीच्या लोकांना सुद्धा चांगला होईल. या काळामध्ये गुरुकृपेने प्रगतीच्या नव्या संधी तुम्हाला मिळू शकतील. नोकरी आणि व्यवसायामध्ये चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. या काळात तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतील. नवीन काम आणि नवीन योजनामध्ये चांगले यश मिळू शकते. वडिलोपार्जित संपत्तीमधून लाभ मिळू शकतो. अनपेक्षितपणे कर्क राशीच्या लोकांना आर्थिक मदत मिळण्याची शक्यता राहील. गुरुचे राशी परिवर्तन हे मीन राशीच्या लोकांसाठी उत्तम असेल. गुरुच्या कृपेने जीवनात येणारे अडथळे आता दूर होऊ शकतील. मीन राशीचे लोक जे काम हाती घेतील त्यात ते यशस्वी होतील. नव्या नोकरीच्या संधी देखील तुम्हाला चालून येतील. या काळामध्ये आर्थिक आवक वाढल्याने या राशीच्या लोकांचा बँक बॅलन्स चांगला वाढेल. मीन राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन अत्यंत सुखाचे राहील. कुटुंबासमवेत मौज मस्ती आणि सहलीला जाण्याचे बेत आखू शकाल. या काळामध्ये तुमचे आरोग्य उत्तम राहिल्याने मानसिक प्रसन्नता चांगली लाभू शकेल. गुरुच्या कृपेमुळे तुमच्यामध्ये असणारे मतभेद आणि इतरांसोबत असलेले तुमचे संबंध आता अधिक चांगले आणि दृढ होऊ शकतील.